किती लावलं आम्हाला देवी हात किती लावलं.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तिथीप्रमाणे आज महाअष्टमी आहे आणि आजचा रंग आहे मोरपंखी आणि मोरपंखी रंगाची साडी नेसून मी तयार झालेली आहे. आता निघाली आहे देवीचा साशृंगार करण्यासाठी. याच्यामध्ये सगळी देवीची ज्वेलरी आहे आणि जिचा नंबर म्हणजे जिने साडी घेतली असेल ती साडी घेऊन तिथे आलेलीच आहे. तर चला आता मी पण निघते आणि पटकन देवीचा साशृंगार करून घेतो आणि आपली सहाची आरती चालू होईल. चला तर मग आज महाअष्टमी, आज खूप काही आहे तर आपल्याला ते पुढे पुढे पाहायला मिळणारच आहे. तर आत्ता ही महत्त्वाची सकाळची जी आरती आहे तर त्यासाठी आता जाते आणि पटकन मग साशृंगार करून साडी नेसून आरती करून घेतो. असू द्या असू द्या, जा तुम्ही, मी म्हणजे घेते फक्त असंच व्हिडिओ.
सांबार साईडला आणि हे साईडला.
सगळा गणपतीला द्यायचा आहे आमच्या, म्हणून मी नेते जाताना परत गणेशला.
काय काय ते प्रसाद होय.
तेच ना, घरच्या गणपतीला लागतो ना, तो आंघोळ करून दौडला येतो ना.
घ्या की थोडस तरी.
नको नको.
तर मंडळी आरती होऊन आलेली आहे आणि तुम्ही पाहिला आहे आपली देवी किती सुंदर दिसते आणि आजचा तिचा जो म्हणजे लुक आहे तर तो एकदम भारी वाटतो. तरी मळवट भरायचा राहिलेला आहे. तर आशूला सांगितलं आहे, आशू म्हणजे दरवर्षीप्रमाणे भरेल. खरं तर ती कालच भरते पण काल तिला वेळ नसल्यामुळे उशीर झाला थोडासा, त्याच्यामुळे मग काल राहिलं. मग ती म्हटली की म्हणजे आज मी भरून घेते म्हणून, मग आज ती मळवट भरेल, तर तेही आपल्याला पाहायला मिळणारच आहे. आणि आज आपल्या देवीचा गोंधळ आणि होम आहे आणि त्याचा कार्यक्रम आहे, तर तेही आपल्याला पाहायचंच आहे. तर आता आरती होऊन आलेली आहे, आता प्र पटकन म्हणजे बाकीचं आवरते आणि मग थोडासा आराम. आणि आपला हा स्नोव्या चप्पल सगळ्या स्टँडमधून बाहेर ढकलायच्या आणि तिथे जाऊन बसायचं. <laughs> त्याला सवयच लागले ॲक्च्युली. <laughs> असं द्या, मी ही गोष्ट नंतर मग शेअर करेन कधी. तर चला आता आली आहे आरतीहून आणि आता पटकन बाकीची कामं आवरून घेते आणि मग पुन्हा दुपारी गोंधळ आहे आणि संध्याकाळी होम आहे, तर त्याच्या तयारीला लागायचं आहे. तर चला लागते तयारीला.
चारों बंदो एक साथ.
सुंदर फोटो आले तुमच्यासाठी. हे एक छोटंसं सरप्राईज आहे, त्याचा मी व्हिडिओ नाही घेतला पण तुम्हाला ते नंतर पाहायला मिळणार आहे.
कुणासाठी? त्यांच्यासाठी का आपल्यासाठी? माझ्यासाठी?
त्यांच्यासाठी ग, तुझं जे फोटोशूट केलंय ते त्यांना नंतर, हां, कारण त्याचा मी व्हिडिओ नाही ना घेतला मेकअपचा.
मला वाटलं माझ्यासाठी. ते होय. किती सुंदर.
दिसलं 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 दिसलं, दाखवू नकोस. <laughs> तर चला देवीचा मळवट भरायचा आहे, तर आता तिकडे निघतो आहोत. आशुताई आता मळवट भरायला घेणार आहेत, तर त्यासाठी आज आपला होमाचा कार्यक्रम आहे, तर आज अष्टमीला आपण देवीचा मळवट भरतो.
बया.
अजून येते.
चला निघतो आहोत आणि बघूयात मस्तपैकी बघूयात आता आशुताई आपला आपल्या देवीचा मळवट कसा भरते ते.
अ बाळा,
चला तर मग निघतो आहोत मंडपाकडे. चला आता छान आपल्या देवीचा मळवट भरायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आधीचं तिचं असं रूप आहे आणि मळवट भरल्यानंतर आता बघा किती छान वाटेल.
तेलात हे करू का?
हां चालेल की, पण असं हे नाही ना व्हायचं, नाहीतर वॉटर कलर आण.
प्रॉब्लेम नाही. वॉटर कलर मेरे पास तो नहीं है.
तर चला आता आशू सुरुवात करेल, आपण बघूयात पुढे पुढे. नवी
काय म्हणली साई?
केशरी झालाय तो.
ऐ ह्याकडं बघ. ठीक आहे की पण घेऊ अजून.
हा हो हो. ए तिकडं नाही जायचं. झुंपचिचा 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 झुंप.
पिवळा पिवळा रे ड्रेस, तुझा पिवळा पिवळा ड्रेस.
आमच्या स्नोवा आलाय, आमच्या स्नोवा आलाय, लबाड आलाय आमच्या. बघू बघू बघू, मागे मागे आलाय आमच्या बबडू, आमच्या देवबाप्पा आलाय. हो काय झालं? हा बरोबर आहे.
पिवळा घेऊ. ते केसांचं लय भारी झालं, बरोबर त्याच्या कलरचं झालं, कळतंय का तरी?
आणि फायनली बघू शकता तुम्ही आता आपल्या देवी आईचा मळवट भरलेला आहे आणि जो लिपस्टिकचा रंग होता ना तो सुद्धा थोडासा डार्क केलेला आहे. तर आता अजूनच वेगळं रूप असं देवीचं दिसायला लागलेलं आहे आणि किती छान वाटते बघा देवी, एकदम अशी हसरी आणि एकदम अशी म्हणजे गोंडस गोजिरी अशी दिसते आणि खूप छान वाटते खरंच. आपली नजर तर लागणार नाही, आपण भक्त आहोत, आपली कशी नजर लागेल म्हणा, पण नजर लागू नये म्हणून काळी तीट पण दिलेली आहे, टिपका दिलेला आहे. आणि बघा किती छान वाटतं. तुम्हाला हा आशवने भरलेला मळवट कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि आपल्या देवी आईचा हा लुक तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. ताईंकडे आलेली आहे आणि ताईंनी छान असं फराळाचं नियोजन केलेलं आहे. बटाटा सॉरी साबुदाणा वडा नाही म्हणता येणार, कटलेट केलं आहे त्यांनी छानसं आणि त्यासोबतच छान अशी ही हिरवीगार चटणी आणि सोबतच आहे दही. तर ताईंचा अजून करायचं चालू आहे. ताई लवकर आवरा आणि या, भूक लागली खूप. <laughs> तर चला या फराळ करायला. चला स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे
ए माचीस घेतो
आणि सर्वात पहिली सुरुवात झाली आहे
हा.
माचीस
उपवासाची. बटाटे शिजायला टाकलेले आहेत.
फास करू का जरा?
बंद करू बंद करू का?
हा? नाही, सध्या थोडा असू द्या, पाच मिनिटानंतर करा अण्णा. अश्विनी बघतो बघ की. बस की.
बघ शिजलं का बघ बटाटा.
<laughs> बटाटे शिजले का बघ,
आता का बघ की, राहू दे.
हा.
नाही टाकू देत की.
नाही नाही, टाकू दे की.
हां म्हणजे लगेच हे होईल ना.
हा, नाही, बस झालं तेवढं.
झाला का मसाला? डोळ्यात पाणी नाही आलं कोणाच्याच पण. लसूण बघा किती तुम्हाला लागेल तेवढा हे करा, राहिलेला तसाच ठेवा. स्वयंपाकाची सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही आधी पाहिलंच आहे, बटाटे शिजवून घेतलेले आहेत आणि आता भात घातलेला आहे.
गोंधळ मांडीला काकड पाणीला आंबा तुझा गोंधळ पाणीला काकड पाणीला आंबा तुझा गोंधळ मांडीला काकड पाणीला आंबा तुझा काकडा पाजळा तुळजापुरात तुळजापुरात अंबाबाईच्या मंदिरात अंबाबाईच्या मंदिरात अगं काकड पाजळा गोंधळ. वर्ण वर्ण माया लावून नको ग अगं अंबाबाई कोण लावून नको अंबाबाई कोण लावून नको अंबाबाई कोण लावून नको ओ वर्ण वर्ण माया लावून नको ओ वर्ण वर्ण माया लावून नको अंबाबाई किती लावलं आम्हाला देवीला वेळ दिवाळा किती लावलं आम्हाला माऊलीला.
काय ना तुला शिव पप्पू मारतो.
चला तर आपला स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. याच्यामध्ये छान असा झालेला आहे शिरा आणि इथे आहे भात, त्यानंतर इकडे आहे आमटी.
इकडे आहे खिचडी.
आहा, आमटीला तर मस्त अशी तर्री आलेली आहे. आणि इकडे छान अशी खिचडी तयार होत नाही, आमटी ठेवायची अजून परत.
संध्या.
हा घेऊन आलेले आहे.
अध्यक्ष या अध्यक्ष.
कुठे काही कमी पडत असेल तर सांगा बघ.
<laughs> हा हे काय बघ, हे बघ.
दरवेळेस असते सगळ्याच्या आधी हाजरी लावायला, एक दिवस नसतं म्हणून
आता
असू दे का
काय होतंय?
तू किती खा, तू बसून
पोरगी माझी.
खाते द्या
खा.
अगं पोरगी माझी कामावरून आली ग.
लवकर.
आता ती आता जाणार नाही, आता इथंच थांबणार आहे ती.
आता जाणार नाही, बॉल बी असू द्या इथं, कोण मला विचाराय पण येणार नाही घरी.
हम्म, तेच ना. नाही नाही, फ्रेश फ्रेश होऊन ये, फ्रेश होऊन ये आणि मग थांबायचं इथंच पूर्ण सगळं होईपर्यंत.
हो. नाही लागली.
हा.
बिलकुल नाही लागणार तर.
नाही झाली. नाही.
नाही नाही, आता झाकण ठेवलं ना किती बरोबर हे होऊन जाते अगं.
दुष्टाने
पूजनं करिष्ये. पंचामृत पंचामृत स्नानं पयस्नानं दधि स्नानं परत पाणी घाला. ओम पाद्यं दयामि पूजनं करिष्ये. हरिदम हरिदम कुंकुम सौभाग्य कुंकुम पत्रम.
सोईये सोळ सहस्रच्या सोईये, क्षमा करो गौरी, आम्ही दया करो गौरी, आम्ही कृपा करो गौरी, आंबे जय जय मा जगदंबे. शिवशक्ती आरती जे कोई गासे, माझे भावे गासे, म्हणे शिवारत.
आत्ताच आलेली आहे छान असं महाप्रसादाची सगळी तयारी करून आणि मस्त शिस्त लावलेली आहे. सगळा स्वयंपाक झालेला आहे, खिचडीसुद्धा झालेली आहे. आणि आता स्वरा आणि प्रथमेश आलेला आहे. स्वराचे आज डान्स आहे, जे की त्या दिवशी आपण गेलो होतो ते कॅन्सल झालेले <laughs> आणि नेमके आजच आहेत. तर आता तिचं थोडंसं पटकन आवरून घेते आणि मग दोघं महाप्रसाद घेतील आणि मग डान्सला जातील. तर चला पटकन तयारीला लागते. तर आता स्वरा मॅडमचा छानसा मेकअप करायचा आहे, म्हणजे थोडंसंच करायचं आहे. आता बघूयात कसा होतोय लुक तिचा मराठमोळा. आणि फायनली स्वरा रेडी झालेली आहे आणि छान अशी साडी. आणि बघू टर्न कर स्वरा. हेअरस्टाईल केलेला आहे, पूर्ण खोपा केलेला आहे, मेसी खोपा. आणि मस्त अशी नऊवारी घालून, नऊवारी म्हणजे कास्टा सहावारीचा, आणि मस्त अशी तयार झालेली आहे. तर स्वराचा हा सिंपल सोबर लुक तुम्हाला कसा वाटला मराठमोळा, मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. स्वरा तुला आवडला का मेकअप? कशी दिसते स्वरा? भारी भारी, मोठी वाटते आता. मगाशीच घेतली करून, कारण म्हटलं परत मग हे होतं ना.
तिकडे बसलेत ना उपवासवाले त्या साईडला. या बस गँग, इकडे उपवासवाली गँग बसले. हा फोटो नाही व्हिडिओ आहे. हो, उपवासवाल्यांनी फराळ करून घ्या. तू घेतलास केळ नाही घेतलास? झाले का खिचडी व्यवस्थित? हा, सगळ्यांनी फराळ करायला या. आक्का आक्का का दिला.
लय लय आमचं गोष्ट आली.
आळंदी.
आळंदी नाही बाबा, कोर्ट मॅरेज करायचं, दोन सह्या, संपला विषय.
आईच्या गावात तिला पळावता संदीप, लय पळावते ती.
इकडे या, इकडे या.
हे पण लेमन टी पितोय.
बापरे.
अरे बघ, ती व्हिडिओ काढते. अरे हे बघ, हे खरंच लेमन टी मधनं करत होता.
चला, मस्त चहा घेऊन आलेलो आहोत आणि आजचा कार्यक्रम खूप छान झालेला आहे. आज महाअष्टमी, होम आणि गोंधळ दोन्ही पण कार्यक्रम खूप छान पद्धतीत झाले. त्यानंतर शेवटच्या दिवसाची मीटिंग वगैरे झाली आणि बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी झाल्या. भारी वाटलं. अरे लाईट घालवली. मस्त असा एकंदरीत कार्यक्रम झालेला आहे आणि आता वाजले आहेत पावणे एक. आता वेळ झाली आरामाची खऱ्या अर्थाने. तर आजचा हा व्हिडिओ, होमाचा कार्यक्रम, जेवण आम्ही स्वतःच बनवलं आणि गोंधळ, शिवाय स्वरा आलेली तिचा मेकअप, असं बरीचशी कामं आज झालेली आहेत. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.